नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर जी मनातून जात नाही ती जात, अशी आपण जातीची व्याख्या करतो आणि जातीवाद कुणालाच नको आहे. कारण काय आहे, आपल्या घटनेचं उद्दिष्ट आहे समता. भारतीय समाजामध्ये समता प्रस्थापित व्हावी आणि सर्वांनी समतेचं गाणं गावं अशा पद्धतीची अपेक्षा सारेजण करतात. म्हणजे जातीवाद नको आहे, समता हवी आहे, परंतु सर्वांना जात पाहिजे आणि प्रत्येकाला आपल्या जातीचा अहंकार आहे आणि जातीचं जे काही कोश प्रत्येकाने आपल्या भोवती विणून घेतलेला आहे, ज्याला जाती अस्मिता म्हणतो आपण, तिचं जे काही वलय आहे, जे काही कवच आहे, ते कवच अधिक घट्ट होताना आता दिसत आहे की प्रत्येक जाती ह्या समतेच्या प्रवाहामध्ये विलीन होतील आणि भारतीय समाज एक होईल. हे जे काही घटनाकारांचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नापासून आपण दूर चाललो की काय, अशा पद्धतीची भीती आता वाटू लागलेली आहे. कारण काय, Devendra Fadnvis यांनी आता नुकतंच नाशिक येथे जे चित्तपन ब्राह्मण यांचा जो काही कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये जातीची व्याख्या सांगितली आणि आपण कसे भारतीय समाजासाठी योगदान देणारे आहोत आणि ब्राह्मण कसं म्हणजे साखरेसारखं म्हणजे गोड आहे, म्हणजे भारतीय समाजामध्ये आपली साखर म्हणून आपण झालं पाहिजे. म्हणजे त्यांनी ब्राह्मणांनी कुठल्या भूमिका घ्याव्या हे पण सांगितलं. पण प्रत्येक जणच आपल्या जातीचे गटाव करायला लागलेले आहेत, प्रत्येक जण जातीची लॉबिंग करायला लागले आहेत. आता एखाद्या जातीने त्याचं संमेलन घेतलं, त्याचा गटाव केला, आता असं आरडाओरडा करण्याचं काहीच कारण नाही. पण आता ते सर्वसामान्य झालेलं आहे. एखाद्या जातीची संघटना आहे आणि तिने जर त्याचं समजा घेतलं, म्हणजे तिचे जर संमेलन घेतलं नसेल, ती बैठका घेत नसेल आणि कुठल्या मुद्द्यावर जर ती बोलत नसेल तर मग काहीतरी चुकल्यासारखं आपल्याला वाटेल. तुम्ही आता कुठलीही न्यूज घ्या, कुठली एखादी घटना घ्या, एखादा प्रसंग घ्या आणि त्याच्या जर बातम्या आल्या तर समाजामध्ये जे काही विविध जातीचे का सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही त्या त्या जातीचे म्हणून जे काही नेते म्हणून जे गणले जातात, म्हणजे आपल्याला आता प्रत्येक जातीनिहाय नेता गणला जातो, म्हणजे सर्व समाजाचा नेता नाही, आता हा जातीचा हा नेता, तमुक जातीचा तो नेता, अशा पद्धतीनं जाती नेत्यांची आता आयडेंटिटी होऊ लागलेली आहे आणि तशाच ओळखी नेते सुद्धा करण्यासाठी झगडत आहेत. तुम्ही आता पाहिलं असतील, काही समाजसेवक आपली प्रतिमा एखाद्या जातीची, एखाद्या प्रवर्गाची कशी गडद व्हावी म्हणून ते कष्ट घेत आहेत, फार झगडत आहेत.
तर हे सर्व करणारच आहे. आणि मुख्यमंत्री पदावर कार्यरत असताना एखाद्या जातीच्या संमेलनाला उपस्थित राहणं आणि तिथंही त्यांच्या बोलण्यातनं जरी भूमिका सकारात्मक मांडली असेल, म्हणजे पाणी फार गढूळ आहे, तिथं फार निथळ निथळ बोलणं बरं इतकं बी सोयीचं नाही, तरी देवेंद्र फडणवीसांनी अशा पद्धतीनं समतेचंच तिथं बोलणं गेलं गेलं पाहिजे होते. कारण अशा जातीय संमेलनं हे जाती बैठक असतील, जाती संमेलन असतील, आता प्रत्येक जातीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे गुणगौरव होतील. आता यशवंतांचे गुणवंतांचे गौरव प्रत्येक जातनिहाय केले जात आता साजरे केले जात आहेत. गुणगौरव साजरे साजरे होत आहेत, प्रत्येक जातनिहाय साजरे केले जात आहेत आणि हे घडत जाणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ब्राह्मण समाजाची या भारतीय समाजामध्ये काय भूमिका असावी तर ती साखरेची असावी. नेमकं ते काय बोलले हे पाहूया आपण.
पाहिजे. खरं म्हणजे आपण जर महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास बघितला तर या संपूर्ण इतिहासामध्ये समाजाचं कुठलंही क्षेत्र आपण काढून बघा, त्या क्षेत्रामध्ये अग्रणी आपल्याला चितपावन ब्राह्मण समाजाची लोक मिळतील. हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे तयार केलं ते वाढवण्याचं काम असो, भारतीय स्वातंत्र्याचा लढा असो, समाजातलं सुधारणावादी क्षेत्र असो, समाजातलं कला आणि साहित्याचं क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र जर आपण बघितलं तर त्या क्षेत्रातली दहा ठळक नावं काढली तर त्यात किमान तीन चार तरी नावं ही चितपावन ब्राह्मण संघा समाजाची आपल्याला सापडतात. कारण अतिशय बुद्धिमान आणि अतिशय मेहनती अशा प्रकारचा हा आपला समाज आहे. आपण बघितलं असेल तर अतिशय विषम परिस्थितीतून वर आलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. काही फार गर्भश्रीमंत अशा प्रकारचा समाज नाही, सामान्य मध्यमवर्गीय गरीब अशा प्रकारच्या कुटुंबातूनच पण स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे आलेले अशा प्रकारचे लोक हे मोठ्या प्रमाणात आपल्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळी अशा प्रकारची एक संस्था त्र्याण्णव वर्ष काम करत असताना विविध उपक्रम हातामध्ये घेते त्यावेळेस ते अतिशय महत्वाचं असतं. आज आपण पाहतोय की समाजामध्ये जातीय व्यवस्था ही असू नये असं सगळ्यांचं मत असतं, पण जात अशी आहे की जी कधीच जात नाही.
त्याच्यामुळे जाती व्यवस्था असू नये असं म्हणण्यापेक्षा जातीय विषमता असू नये असं जर आपण म्हटलं तर ते अधिक चांगलं होईल. आणि ही विषमता दूर करण्याच्या दृष्टीनं मला असं वाटतं की ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. पण अनेक वेळा ही विषमता दूर करत असताना अनेक प्रकारच्या गोष्टींना आपल्याला देखील सामोरं जावं लागतं. पण मला नेहमी जेव्हा लोक असं विचारतात की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, राजकीय क्षेत्रामध्ये संख्या महत्वाची असते आणि सगळ्या प्रकारचे जातीय लोक जर तुम्ही बघितले, सर्व प्रकारचे ब्राह्मण बघितले तर त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे चालायचं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की ब्राह्मण समाजाचं काम काय आहे? ब्राह्मण समाजाचं काम आहे दुधात साखरेचं काम करायचं. साखर ही चिमूटभरच लागते, पण ती चिमूटभर साखर जेव्हा दुधात टाकली जाते तेव्हा ते दूध गोड लागतं. तसंच समाजामध्ये आपल्याला काम करायचं आहे. समाजामध्ये साखरेसारखा गोडवा कसा निर्माण करता येईल हे काम आपल्याला करायचं आहे. समाजामध्ये समाजाला उपयोगी अशा प्रकारची व्यवस्था कशी निर्माण करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासोबत एकूणच समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपलं जसं ऐतिहासिक योगदान राहिलेलं आहे तसंच योगदान पुढे देखील आपली पुढची पिढी देईल अशा प्रकारचे संस्कार त्या पिढीवर कसे करता येतील याचा विचार देखील आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज याही गोष्टीचा मला आनंद आहे की समाजामध्ये ज्या लोकांनी स्थैर्य मिळवलं, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने समृद्धी मिळवली, अशा मंडळींनी या उपक्रमामध्ये दानवीराप्रमाणे काही ना काही दान त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे देखील अत्यंत महत्वाचं आहे, कारण ज्या समाजामध्ये लोक मोठे झाल्यानंतर केवळ स्वतःचा विचार करतात ते समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही. पण ज्यावेळी आपण मोठे झालो आहोत, आता इतरांना मोठं करण्याची जबाबदारी आपली आहे, अशा प्रकारच्या विचाराने सामाजिक
म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा दुसरा कोणता नेते असेल, तर प्रत्येकानं जातीचा अहंकार बाळगला गेला पाहिजे. आता लोकांनी खाजगी खाजगी सुद्धा बोलतायत की प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असला पाहिजे आणि जातीची पातीचीच माणसं आपल्या कामाला येतात. आणि वातावरण तसंच झालेलं आहे, पाणी अतिशय गढूळ होत चाललेलं आहे. आणि जे काही आपल्याला समतेचं जे काही गाणं आहे, म्हणजे समतेचा जो काही बेगडा आहे ते फक्त बेगडच राहिलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या जातीचा अहंकार आहे, आपली जात वर्चस्ववादी आहे. मी अनेकदा ऐकलं असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये कसे पुढे आहोत.
आणि आम्ही पुढेच राहणार आहेत. कारण या भारत भारत स्वतंत्र लढ्यामध्ये असेल किंवा भारताच्या जडणघडणीमध्ये ब्राह्मणांनी कशा भूमिका महत्त्वाच्या घेतल्यात, म्हणजे आम्ही संख्येने जरी कमी असो तरी आमचं जे काही योगदान आहे, आमचं जे काही काम आहे ते फार मोठं पाखण्याजोगं आहे आणि म्हणजे एक वर्चस्वाद वर्चस्ववादी आहे असं त्यांना बोलायचं होतं, असं त्याचा अर्थ नाही. तर एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एखाद्या जातीच्या संमेलनाला उपस्थित राहणं आणि तिथून समतेचा किंवा भारतीय समाजाच्या अखंडतेचा, एकात्मतेचा बोलणं, आता भारतीय जनता पार्टीकडनं एक आहे तो सेफ आहे अशा पद्धतीने नारा दिला जाणं म्हणजे सांप्रदायिक मतभेद, वर्गीकरण भारतीय समाजात त्यांना अभिप्रेतच आहे. परंतु जाती जातीमध्ये समा भारतीय समाज वर्गीकरण हे समतेला आणि भारतीय अखंडतेला हानिकारक आहे. आणि आता जे काही जातीवाद सुरू आहे आणि आपल्या जातीचं हित, आपल्या जातीची महामंडळ, आपल्या जातीचा निधी म्हणजे प्रत्येकाचा आहे, मी विशिष्ट एका नेत्याला मी म्हणत नाही, प्रत्येकाला आपापल्या जातीचा अहंकार आहे, आपापल्या जातीचं हित जोपासायचं. तर हे का करायचं? तुम्हाला संपूर्ण भारतीय समाज विकसित नाही हवा, ह्या भारतामध्ये समता प्रस्थापित व्हावी असं तुमचं स्वप्न नाही. पण आपल्याला जातीचे प्रत्येकाला अहंकार जर बाळगून आपण समतेचं गाणं गाणार असो तर ते गाणं कधीच रंगणार नाही किंवा त्याचे सूर आपल्याला सापडणार नाहीत. त्याच्यामुळंच जे काही भारतीय घटनेने दिलेलं आपल्या समतेचं जे काही स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचं जे काही गाणं आपण आता जी लोक गात आहेत ते गाणं बेसूर दिसतंय. कारण प्रत्येकाला आपल्या आपल्या जातीचे अहंकार सांभाळून समता प्रस्थापित करणं अशक्य आहे. म्हणजे त्रिकोणी चौकोन अस्तित्वात असू शकत नाही, तसं प्रत्येक जण आपापल्या जातीचे अहंकार बाळगून समतेमध्ये विलीन होऊ शकत नाही. समतेचा जो काही प्रभाव आहे त्याच्यामध्ये ह्या जाती विरघळतील असं आता तरी वाटत नाही. नेमकं तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.